महाराष्ट्रीय बेंदूर कागवाडात जोरात. कर तोडण्याची परंपरा पाहण्यासाठी 20 हजारांची गर्दी. पाटलांची बैलजोडी सर्वात भारी. पाऊस पडणार आणि पीक बी येणार, कागवाडात श्रद्धेवर शिक्का. महाराष्ट्राचा बेंदूर कर्नाटकातील कागवाड इथं मोठ्या उत्साहात साजरा झाला. मी खरंच सांगते, सीमा भागातील बेंदूर तुम्ही पाहिला असता तर थक्क झाला असता. इतकी गर्दी होती की पाहणाऱ्याला 2 आणि 4 मजली बिल्डिंग, मोबाईल टॉवर यांचा आसरा आणि आधार घ्यावा लागला. गेल्या 400 ते 450 वर्षांची परंपरा कागवाडच्या बेंद्राला आहे. लोक येथे खूप गर्दी करतात. महाराष्ट्राच्या सीमेवरच्या या गावात साजरा होणारा बेंदूर हा मोठ्या श्रद्धेचा भाग आहे. पाऊस पडणार की नाही, पिकं येणार की नाही याचा अंदाज करीच्या सणातून शेतकऱ्याला येतो. सीमा भागातील जवळपास 20,000 नागरिक हा सण पाहण्यासाठी कागवाडात दाखल झाले. 600 पोलीस बंदोबस्ताला तैनात होते. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा भरणा मोठ्या प्रमाणात होता. अतिशय शांततेत कागवाडात बेंदूर सण साजरा झाला. प्रामुख्यानं महिलांची गर्दी यावेळी उच्चांकी होती. लोक लांबपर्यंत बसून होते. 30 फूट उंच आणि 20 फूट रुंद अशा आकाराचं बन्नीच्या झाडाच्या काटेरी ढिगाऱ्यातून बैल शिरतो आणि कर तोडून बाहेर येतो. शेकडो तरुणातून बैल घुसतो आणि हा ढिगारा पार करतो. याला कर म्हणतात. करव आणि पाटील या दोन घराण्यांचे बैल या ढिगारात पार करतात. कागवाडच्या पाटलांच्या बैलानं ढिगारा पार केला आणि कर तोडली तर मुबलक पाऊस आणि भरपूर धान्य पिकतं अशी इथली आख्यायिका आहे. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला शिरोळ श्री दत्त साखर कारखान्याचे अध्यक्ष गणपतराव पाटील, भारतीय जनता पार्टीचे नेते अनिल कुमार यादव, दत्त कारखान्याचे वेगवेगळ्या भागातून आलेले संचालक उपस्थित होते.
80 वर्ष वय आहे.
हां.
या तुमच्या या कागवाडमध्ये हा जो बेंदूर साजरा होतोय त्याच्या पाठीमागचं काय कारण असणार की?
हां. हां. पण कायम बघत आलाय पाहिजे.
किती वर्ष झालं बघताय?
आम्ही काय तर बघा, 80 म्हणजे 10 वर्षापासून आम्ही बघतो.
म्हणजे 70 वर्ष झाले.
हां, 70.
हे कारुणी तुम्ही बघताय.
हां.
काय होतं या ठिकाणी?
हे काय काय अगदी जोरानं एकामेकाचं जोरानं होतं आहे बैल.
हो, म्हणजे कुणाकुणाची बैल या ठिकाणी असतात?
दोन पाटलांचे, एक करवांचं.
अच्छा, मग ह्या दोन व्यक्तींच्या माध्यमातून ही कारुणी साजरी झालेली आहे.
हां. दोन पाटलाचे बैल कारूंसाठी तिने दोन करवांचा एक.
पाटलांची दोन आणि करवांचं एक.
हां.
काय करतात, काय कार्यक्रम असतोय तो?
काय
कोणता कार्यक्रम असतोय तो?
एक बेंदूरचा.
कर तोडणे.
कर, हां, कर तोडणे.
हा, कर कसे असते ते? कर काय काय असते त्यामध्ये? कर तोडण्यामध्ये काय असतंय?
काय म्हणजे शुभ अशुभ असतंय हो शेतीचं. त्यांचा बैल पुढं आलाय, त्यांचा बैल पुढं आलाय, पिकसाल होत आहे.
हा,
त्यांचा बैल आलं म्हणजे पिकसाल होत आहे.
मग सुकाळ आणि दुष्काळ असं.
हां, म्हणजे रानं पिकत्यात.
अच्छा, चांगले विकतात.
हां.
एक त्यामध्ये स्पर्धा आहे आणि त्या स्पर्धेतनं हे कर तोडतात.
हां. आणि काय होत आहे, दंगा लय होते हो.
कर तोडत असताना काय ठेवलं? काटा असतात काय? कशाचं झाड, झाड कशाचं असतं ते?
हातामध्ये काट्या असतात, बैल बंदीतनं जात्यात, बैल जातात.
बन्नीमधनं बैल जातात. किती उंच रचलेली असते ती बन्नी?
ते बंदी बकळ मनगंड असतंय, उंच असतंय.
उंच असते एक किती 20 फूट असते.
हां, काय तर 15-20 15 फूट असतं.
आणि मग ते तीन बैल त्याच्यासोबत कोण येतात?
ते तिन्ही बैल ते इथं सोडतात, दोन्ही देवाला पण सोडतात.
इकडनं तिकडे जातात.
हां, तिथनं जातात, त्यांच्या त्यांच्या घरला जातात, त्यांच्या त्यांच्या घरला जातात,
म्हणजे इकडे उत्तरेच्या बाजूला बैल उभा केलं जातंय आणि पळवत नेऊन असं तिकडे जातात.
इकडे जातात. हां,
आणि मग ती कर तुटली तर कुणाचं बैल आलं त्याच्यावरती सुकाळ आणि दुष्काळ अवलंबून असतंय,
कोण बघतात ते सांगतात की यांचं बैल आलं, त्यांचं बैल आलं. इकडं बैल कोण राहिला त्यासनी दिसत नाही, पलीकडे कोण आहे त्यासनी दिसतंय.
त्यांना दिसतंय ते. महत्वाचं म्हणजे दुपारी आज या ठिकाणी एक मिरवणूक काढली जाते. मिरवणूक काढतात काय वाजत गाजत?
ते वाटी बाल बाटल म्हणतात.
काय म्हणतात त्याला? बाळ बटलं म्हणतात.
हां,
त्या बाळ बटले कुणाच्या हातामध्ये असते?
ते एक पोरा ते करवांचं घर आहेत, ते त्यांच्या घरातलं मुलगा बिन लग्नाचं काढायला पाहिजे आणि ते गाव सगळं मिरवतात आणि येऊन आणि त्याचं ठेवतात.
अच्छा अच्छा, हां हां हां, म्हणजे सुरक्षितरित्या त्या मुलाला गावातनं घेऊन जायचं प्रथाच आहे.
आणि पूर्वीचं ते त्यांचं त्यांच्या घरात
बाळ बटलं म्हणजे कशाचं असतंय ते? बटलं कशाचं असतंय?
ते पोराजवळ असतं, ते जात्यात, ते चांदीचा.
चांदीचं असतंय. आणि मग ती मिरवणूक संपली काय आज?
हां, गावातलं फिरून सगळं कुठं कुठं जायचं आहे देवाला ते जात्यात, जाऊन मग ते नेऊन ठेवतात, मग बैल सोडतात.
हां, मग इथं कर बघण्यासाठी आज कुठल्या कुठल्या भागातून लोक येतात?
हे सगळे भागातले येतात, सगळीकडले येतात बा माणसं.
म्हणजे किमान एक 10-20 हजार लोक असतात काय?
हे पूर्वीपासून लई माणसं येतात हो बघायला.
होय काय?
हा,
आणि मग ही कर कागवाडची प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध आहे.
खूप वर्षाची परंपरा, उंच उंच इमारतीवर बसणारे तरुण, सगळ्या तरुणांच्यातून पिपाणीचा आवाज, शिळ्या मारणारे शेतकरी आणि टाळ्या वाजवणाऱ्या महिला, सुसाट सुटणारे बैल आणि गोल फिरावं आणि सगळीकडे डोळ्यानं भरणारी गर्दी पाहावी असा आनंद कागवाडात महाराष्ट्राच्या बेंद्रानं बैलाच्या करीनं निर्माण होतो. ड्रोन कॅमेरे आणि 600 पोलिसांचा बंदोबस्त आणि शांततेत पार पडणारी कर हे कागवाडच्या परंपरेतला मोठा भाग आहे. MAHANKARYA NEWSसाठी कॅमेरामन राजू खडानीसह रिपोर्टर मोहन जमादार.